चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला तोडून पाकिस्तान नावाचा देश जन्माला आला. दुसऱ्याच दिवशी भारत स्वतंत्र झाला. पण दोन महिने झाले नाहीत की ऑक्टोबरमध्ये पाकिस्तानने भारतावर हल्ला चढवला. निमित्त काश्मीर. सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच्या दरम्यान झालेलं ते भारत पाकिस्तानचं पहिलं युद्ध. इथेच काश्मीरचा मुद्दा उफाळून वर आला. त्यानंतर पुन्हा एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णव असं चार वेळा भारत पाकिस्तान दरम्यान युद्ध झालं. सर्व युद्धांमध्ये भारताचाच विजय झाला. पण याच दरम्यान काश्मीरमध्ये इन्सर्जन्सी, टेररिझम, कट्टरता आणि छोटे मोठे दहशतवादी हल्ले वाढू लागले. यामुळेच काश्मीर कित्येक वर्षांपासून पेटतोच आहे. त्यातच आता काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी टुरिस्टवर हल्ला केला, ज्यामध्ये सत्तावीस लोकांना आपला जीव गमवावा लागला. काश्मीरमध्ये तशा जवानांसोबत चकमकी घडत असतात, पण यावेळी मात्र दहशतवाद्यांनी टुरिस्टना टार्गेट केलं. यामुळे सरकार आणि सुरक्षा यंत्रणा अलर्ट झाल्या. भारताने पाकिस्तानवर अनेक निर्णय लादले. अहो इतकंच काय तर भारत आणि पाकिस्तानचं पुन्हा युद्ध होतंय की काय अशा चर्चा होऊ लागल्या. कारण पाकिस्तानने शिमला करार स्थगित करून स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय. पण हे युद्ध का होऊ शकतं, याची नेमकं कारण काय असू शकतात आणि शिमला करार काय आहे, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आता आपण जरा पहलगाम हल्ल्याच्या काही दिवस मागे जाऊया. पाकिस्तानी आर्मीचे जनरल आसिम मुनीर यांनी एक स्टेटमेंट दिली होती. त्यात ते म्हणाले की काश्मीर तर आपल्या गळ्याची नस आहे, हिंदू मुस्लिम वेगळे आहेत, त्यांची संस्कृती वेगळी. यामुळे टेररिस्ट ग्रुप्सना खतपाणी मिळालं. लष्कर ए तोयबाचा कमांडर अबू मुसा याने अठरा एप्रिलला एक कार्यक्रम आयोजित केला. यामध्ये तो म्हणाला, जिहाद जारी रहेगा, काश्मीर में बंदूकें चलती रहेगी, कत्ल होते रहेंगे. काही ठिकाणी अशी बातमी होती की या हल्ल्याची प्लॅनिंग फेब्रुवारीमध्येच झाली होती. यानंतर बावीस एप्रिलचा तो दिवस, जेव्हा मोठ्या संख्येने टुरिस्ट पहलगामच्या बैसरनमध्ये आले होते. यावेळी जम्मू काश्मीर पोलिसांची वर्दी घालून हातात ए के फोर्टी सेवन घेऊन दहशतवादी तिकडे आले आणि त्यांनी पर्यटकांवर हल्ला केला, ज्यामध्ये सत्तावीस जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर पूर्ण देशभरातून संताप व्यक्त केला गेला. याचं प्रमुख कारण म्हणजे दहशतवादी धर्म विचारून लोकांना मारत होते. सरकारच्या बैठका झाल्या, सर्वपक्षीय बैठका झाल्या, स्वतः गृहमंत्री अमित शहा पहलगाममध्ये पोचले. यानंतर सरकारने पाकिस्तानबाबत काही कठोर निर्णय घेतले. सिंधू जल करार, अटारी वाघा बॉर्डर बंद, सार्क विजा रद्द, पर्सोना नॉन ग्राटा, पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडण्याचे आदेश असे काही निर्णय घेण्यात आले. या हल्ल्यानंतर भारताला जगभरातल्या देशांचं समर्थन मिळालं. विशेष म्हणजे दहा इस्लामिक देश यावेळी भारताच्या पाठीशी उभे राहिले.
याच दरम्यान आणखी पाकिस्तानची खरी वृत्ती दाखवणारी स्टेटमेंट्स त्यांच्याकडून आली. पाकिस्तानचे डेप्युटी पीएम आणि परराष्ट्र मंत्री इशाक दार यांनी पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना चक्क फ्रीडम फायटर म्हटलं.
वो हमें शुक्रगुजार होना चाहिए कि ये तो फ्रीडम फाइटर्स भी हो सकते हैं।
साहजिकच आहे, ही गोष्ट बॅकफायर होणारच होती. त्यानंतर इंडियन आर्मीने मोठ्या प्रमाणात सैन्य काश्मीरमध्ये डिप्लॉय केलं. पहलगाम हल्ल्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी सुद्धा बॉर्डरवर चकमकी सुरू होत्या. बारामुल्ला आर्मीने दोन दहशतवाद्यांना ठोकलं. यानंतर उधमपूरमध्ये झालेल्या चकमकीत आर्मीचे हवालदार झंटू अली शेख शहीद झाले. यानंतर पंचवीस एप्रिलला आर्मीने लष्कर ए तोयबा कमांडर अल्ताफ लल्लीला ठार केलं. आता हे सगळं घडत असताना पाकिस्तानने शिमला करार रद्द करून टाकला आणि गरमागरमीच्या माहोलमध्ये आपल्याच पायावर धोंडा मारून घेतला. आता खूप जणांना प्रश्न पडलाय की तावातावात पाकिस्तानने शिमला करार रद्द केलाय, पण यामुळे यांचं काय नुकसान होऊ शकतं? तर त्यासाठी आपल्याला आधी शिमला करार म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. एकोणीसशे एकाहत्तरला भारताने पाकिस्तानला युद्धात चांगलंच लोळवलं. या दोन्ही देशांनी ठरवलं की आत्तापासून हे युद्ध होऊ नयेत म्हणून आपण एक करार करू. तो शिमलाला पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे त्यावेळचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुत्तो यांच्या स्वाक्षरीने झाला. यात असं ठरलं होतं की भूतकाळात जे जे घडलं ते आपण विसरून जाऊ आणि शांततापूर्ण मार्गाने मतभेद दूर करू. यात एक महत्त्वाची गोष्ट होती, ती म्हणजे दोन्ही देशांमधील कोणत्याही समस्येचे योग्य समाधान होईपर्यंत कुणीही नियंत्रण रेषेवरची म्हणजे एल ओ सीवरची स्थिती एकतर्फी बदलणार नाही आणि शांततापूर्ण संबंध राखण्यासाठी एकमेकांना धोकादायक असलेल्या कृतींना टाळतील. पण तरीही पाकिस्तानने आपल्या कुरापत्या सुरूच ठेवल्या. या करारात असंही ठरलं की भारत आणि पाकिस्तान आपले सर्व मुद्दे परस्पर चर्चेनं सोडवतील. कोणत्याही तिसऱ्या देशाला यात हस्तक्षेप करण्याची परवानगी दिली जाणार नाही. पण स्वतः पाकिस्तान चीनला यामध्ये ओढू लागलंय. तसं पाहायला गेलं तर पाकिस्ताननेच या करारातील नियमांचं पालन केलं नाही आणि तावातावामध्ये शिमला करार रद्द करून टाकला. आता यामुळे काय घडणार आहे की आता एल ओ सी दोन्ही देशांसाठी बंधनकारक राहणार नाही. म्हणजे भारत बिनधास्त कधीही एल ओ सीमध्ये घुसू शकतो. पाकिस्तानने कोणत्या कॉन्फिडन्सने हा निर्णय घेतला हा त्यांनाच ठाऊक. पण एल ओ सीच नाही म्हणजे युद्धाला निमंत्रण असंही आपण म्हणू शकतो. त्यामुळे आता असंही अजून केलं जात आहे की भारत आणि पाकिस्तान दरम्यान युद्ध होऊ शकतं. महत्त्वाचं म्हणजे भारत आणि पाकिस्तान दोन्हीही न्यूक्लिअर स्टेट्स. त्यातच भारताने आपले दोन लढाऊ विमान राफेल आणि सुखोई तीस यांचा युद्धाभ्यास सुरू केला. यानंतर भारताने सत्तावीस देशांच्या राजदूतांसोबत बैठक सुरू केली. यामध्ये पाकिस्तानबाबत पुढच्या रणनीतीबाबतीत चर्चा झाली. नुकतंच एका रशियन न्यूज चॅनलने अशी गुप्त माहिती दिली की भारत आणि पाकिस्तान दरम्यान लवकरच काहीतरी मोठं होणार आहे. पण इतर देशांच्या स्टेटमेंट्स म्हणजे अनेकदा जिओपॉलिटिकल वातावरण बिघडवण्यासाठी असतात. यानंतर मोदी सरकारने सर्वपक्षीय बैठक घेतली, ज्यामध्ये स्वतः राहुल गांधी यांनी म्हटलं की सरकार पाकिस्तान विरोधात जी कारवाई करेल त्यामध्ये विरोधी पक्षाचं पूर्णपणे समर्थन असेल.
गृहमंत्री अमित शहा आणि परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी राष्ट्रपतींसोबत तातडीची बैठक घेतली, ज्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय सुद्धा घेण्यात आले. या सर्व गोष्टी युद्धाचे संकेत असल्याचं बोललं जात आहे. जर भारत आणि पाकिस्तानच्या संरक्षण दलाची तुलना केली तर पाकिस्तान भारतापासून कोसो दूर मागेच आहे. भारताकडे साडे चौदा लाख ॲक्टिव्ह सैनिक आहेत तर साडे अकरा लाख रिझर्व्ह सैनिक आहेत. दुसरीकडे पाकिस्तानकडे साडेसहा लाख ॲक्टिव्ह आणि पाच लाख रिझर्व्ह पर्सनल आहेत. याशिवाय टँक्स, सेल्फ प्रोपेल्ड आर्टिलरी, पाणबुड्या, एअरक्राफ्ट, अत्याधुनिक शस्त्र अशा सर्वांमध्ये भारत पुढे आहे. त्यामुळे निश्चितच युद्ध झालं तरी पाकिस्तान भारतासमोर टिकू शकणार नाही हे कन्फर्म आहेच. पण यामुळे दोन्ही देशांचं नुकसान होणार हे सुद्धा तितकंच खरं. पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती काय झाली आहे संपूर्ण जग पाहत आहे. त्यातच पाकिस्तान आधीपासूनच आर्मीच्या कंट्रोलमध्ये राहिलेला देश, त्यामुळे त्यांनी गेल्या पंच्याहत्तर वर्षात फक्त नुकसानच पाहिलंय. अशातच पाकिस्तानने भारतासोबत युद्ध केलं तर उरलेली अर्थव्यवस्था पूर्णपणे ढासळेल. व्यापार आणि गुंतवणुकीवर त्याचा परिणाम होईल. बेरोजगारी आधीच भयंकर आहे तिकडे, तीही आणखी वाढेल. त्यात महागाई वाढेल, अंतर्गत संघर्ष सुरू होतील. या सर्वात पाकिस्तानचं इतकं नुकसान होईल की तो देश पुन्हा उभाच राहू शकणार नाही. त्यामुळे युद्ध झालं तर निश्चितच भारताला याचं फार नुकसान होणार नाही, पण कदाचित पाकिस्तान पुन्हा युद्ध करावं अशा स्थितीत तो राहू शकणार नाही. अशा चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.